सर्व स्तरातील
सामान्य लोकांना पासपोर्ट मिळत नाही, पण एखाद्या गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीला खोट्या नावावर पासपोर्ट मिळतो.
उपस्थित असलेले
म्हणजे केवढा मोठा वर्धास्त राजकीय या गुंड्याच्या मागे असं आपल्याला बघायला मिळतं.
दोन्ही तालुक्यातील सर्व नेते, या व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे नेते
विषय एवढाच आहे की देवेंद्र फडणवीस साहेब काही नेत्यांना म्हणतात खालच्या लेवलला जाऊन बोलू नका, दुसऱ्या दिवशी ते लोक खालच्या लेवलला जाऊन बोलतात.
माजी आरोग्यमंत्री राजेश भैया टोपे साहेब,
त्यामुळे या नेत्यांचं पण त्यांचे आमदार ऐकत नाहीत असं आपल्याला आता वाटायला लागलेलं आहे.
आता त्यांनी भाषण असे तरुण तडफदार अहिल्यानगरचे खासदार
उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना यांची सत्ता ही मुंबईमध्ये 100% येईल आणि मित्र पक्षाबरोबर तिथं येईल.
माननीय निलेशजी लंके साहेब,
आणि नक्कीच महाराष्ट्राचा आणि खास करून मुंबईचा विचार करणारा एक मराठी माणूस हा तिथं सत्तेत येऊन बसेल असं मला वाटतं.
या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे
दादा, आता असं आहे, तुम्ही भाषणात पण उल्लेख केला, तुमच्या विरोधात कोकाटे कोर्टात गेलेले आहेत, तुम्हाला नोटीस पाठवली तर तुम्ही काय उत्तर दिलेलं नाही.
कोणत्याही परिस्थितीत त्या तिथे पाठवायला पाहिजे होता, पंचनामे झाले पाहिजे होते, कोणत्याही प्रकारचे पंचनामे तिथं झाले नाही.
ते आमचा वकील तिथं जाऊन आलेला आहे.
या शेतकऱ्यांचा ओला दुष्काळ डिक्लेअर सुद्धा झालेला नाही.
कोर्टामध्ये वकील माझ्या वतीने माझी बाजू तिथं मांडत आहे.
भोकरदनमध्ये साहेब बोलायला गेलं त्याला दाबण्याचं काम चालू आहे. आमची अशी विनंती आहे का बुवा आम्ही लंके साहेब तुमच्याबद्दल मला बोलायचं आहे.
हास्यास्पद असं आहे की ते म्हणतात की त्यांची चेष्टा आम्ही सर्वांनी केली, त्याचं नाव कुठेतरी आम्ही खराब केलं.
तुम्ही खासदार म्हणून निवडून आले, तुम्ही एक मोठ्या व्यक्तीला पाळला, मुसलमान समाजानं तुम्हाला मतदान केला, त्याचा फुकट आमच्याकडे निघाला.
हे बघा, तुम्ही माझ्या विरोधात नावहानीचा दावा तिथं केलेला आहे.
संग्राम जगताप म्हणून एक आमदार आले आणि त्याला एका जातीवादचा एक नवा पेंडा आमच्याकडे आणला.
ते कधी दावा केला जातो? जेव्हा बिना पुरावे तुम्ही एका व्यक्तीबद्दल बोललं जातं. आता मी पूर्णपणे पुरावा टाकलाय तुम्ही अधिवेशनामध्ये तिथं काय करत होता.
ते म्हणले का मंदिरामध्ये हिंदू मांस टाकत नाही, अमान्य आम्हाला आधार करतो, आम्ही हिंदू बद्दल मुरी टाकत नाही, बरं मुसलमान टाकतो कुठे आता आहे?
आणि माझं मत आहे की कोकाटेंच्या विरोधात आम्ही होतो असं नाही. आम्ही खऱ्या अर्थाने जर आपण बदनामी कोणाची झाली असेल ते कोकाटेंची न होता ते त्या पदाची बदनामी झाली, त्याच्याच बरोबर तिथं असणाऱ्या महाराष्ट्राची बदनामी झाली की कृषी मंत्री हे शेतकऱ्यांचे विषय मांडण्यापेक्षा अधिवेशनामध्ये काय करत होते, तर पत्त्याचा खेळ खेळत होते.
त्यांचं म्हणणं असा होता का आरोपी हिंदू केला तर मुसलमान बी आरोपी करा, कशासाठी आरोपी करा? लंके साहेब तुम्ही जर निवडून आले नसते ते बाबा आला नसता इथे, तुम्ही आले निवडून म्हणून त्या बाबाला इथे एक संधी भेटली. मला हे सांगा, तिथं जिथं भाजपचा खासदार आमदार आहे तिथं संग्राम जगताप का जात नाही?
त्यामुळे जिथं कुठं लढायचं ते लढतील, आम्ही सुद्धा लढू आणि आमचा न्याय व्यवस्थेवर विश्वास आहे.
तिथं ज्येष्ठ संग्राम महाराज का जात नाही?
व्हिडिओ कोणी काढला त्याची चौकशी कोणी काढला त्याची चौकशी करावी अशी मागणी.
मला सांगा, तिथं भोकरदनमध्ये तो तुमचे खासदार तुमचे आमदार तुमचे, तरी इथे तुम्ही त्या प्रकरण घ्यायला लावता.
हे बघा, अपर हाऊसमध्ये तुमच्या विचाराचा व्यक्ती आहे, लोअर हाऊसमध्ये तुमच्या विचाराचा व्यक्ती आहे.
आम्ही चंद्रकांत दानवेला सुद्धा मतदान करत नाही. पण या माणसानं कधी जातीवादीची भाषा केली नाही, कधी मुस्लिम समाजाला त्रास दिला नाही, कधी मुस्लिम समाजाचा विरोध बोलले नाही.
आम्हाला कुठलं नाव आहे अजून माहीत नाही. आमच्याकडे पेन ड्राईव्ह आली होती. जर त्या नावाचं नाव तुम्ही घोषित केलं तर अख्ख्या महाराष्ट्रातले 4 कोटी शेतकरी त्या व्यक्तीचा सत्कार केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो.
राजकारणामध्ये लोकशाहीमध्ये लोकशाही पद्धतीनं माणूस मतदान करण्याचा अधिकार सगळ्याला आहे, नेता निवडण्याचा अधिकार सगळ्याला आहे.
पण ते म्हणतायत
लातूरमध्ये जे छावा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष विजय गाडगे यांना मारहाण करणारा सूरज चव्हाण आता पुन्हा
आजच्या परिस्थितीमध्ये भोकरदनमध्ये, भोकरदन तालुक्यामध्ये या गावामध्ये जे प्रकरण घडलं, ज्या
पण दादा ते म्हणतायत,
निलंबित करून पुन्हा याच्यात घेतलाय पक्षात.
पोलीसनं चौकशी केली, ज्या आरोपीला समोर आणलं लोकांसमोर, या लोकांचा म्हणणं होता हे चुकीची चौकशी आहे, याच्यावर
माणिकराव कोकाटे असं म्हणतायत की मला जंगली रमी खेळताच येत नाही.
त्या बघा, तुम्हाला खेळता येते नाही येत हे आम्हाला माहीत नाही.
SIT लावा, याच्यावर मुस्लिम समाजाला एक टार्गेट केला आणि त्यांना आरोपी करा असं त्यांचं म्हणणं होता.
तुम्ही पत्ते खेळत होता, तिथं तुम्ही टाइमपास करत होता, तुम्ही सत्तेत होता, तुम्ही कृषी मंत्री होता, शेतकऱ्यांच्या अनेक अडचणी होत्या.
टोपे साहेब, आमची विनंती आहे माननीय SP साहेबांना, जे काम केला, DYSP साहेबांना काम केला, आमच्या राष्ट्रवादीकडून त्यांचा धन्यवाद आपण केलाच पाहिजे, त्यांना मान सन्मान दिलाच पाहिजे.
त्यावेळेसच त्याच अधिवेशनामध्ये मी कुठला मुद्दा मांडला होता, त्याचं उत्तर हे कोकाटेंनी दिलं होतं, चुकीचं दिलं होतं की जे विमा कंपन्या आहेत त्याच्यात 5 जे ट्रिगर होते त्या 5 ट्रिगरपेक्षा 4 ट्रिगर हे सरकार आता काढत आहे, ते उद्या जाऊन शेतकऱ्याच्या नुकसानाचं ठरू शकतं.
या आता मुस्लिम समाजाला एक पोलीस आणि दुसरा कोर्ट काही ठिकाणी न्याय भेटू बाकी तिथे ठिकाणी न्याय नसण्याचा कोणताही ठिकाणा राहिलेला नाही. आणि त्याची विनंती आहे जालन्याच्या मंडळीला, अध्यक्ष महोदयाला, टोपे साहेबाला, लंके साहेबाला, चंद्रकांत दानवे साहेबाला या भोकरदनवर विशेष लक्ष ठेवावं लागेल.
हा मुद्दा मी तिथं मांडत होतो आणि त्याला हे उत्तर देऊ शकले नाही. हास्यास्पद काहीतरी उत्तर तिथं दिलं, आम्हाला सरकारचे पैसे वाचवायचे. आता त्यावेळेस त्यांनी माझ्या प्रश्नाला जर सिरियसली घेतलं असतं आणि ते 4 ट्रिगर जर ठेवले असते तर आज या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला 25,000 कोटी रुपये हे तिथं विमा कंपनीकडे मिळाले असते.
या भागाकडे आपला लक्ष नाही राहिला तर भोकरदनमध्ये दंगल पेटवण्याला काही जनसंख्येला लागणार नाही. काऊन गेल्या परिस्थिती ही झालेली आहे. हो, आता लोकसभा विधानसभा झालेली आहे, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आलेली आहे आणि आज या यांच्या बाजूला लोक राहिलेले नाही.
त्यामुळे हे नॉन सिरियस मंत्री पत्ते खेळण्यामध्ये बिझी असल्यामुळे शेतकऱ्याचं 25,000 कोटीचं नुकसान झालं.
कारण त्यांना असं वाटतं का जिल्हा परिषद पंचायत समितीला निवडून आणण्याची असतील तर त्यांना जातीवाद करणं गरजेचं आहे.
दादा, मंदिर समिती पुढे पेच उभा राहिला, कार्तिकीला कुठल्या उपमुख्यमंत्र्याला बोलवायचं? न्याय विधी विभागाकडे त्यांनी मार्गदर्शन मागवलं.
त्यासाठी माननीय चंद्रकांत दानवे साहेबाला माझी अशी विनंती आहे का त्यांना जाफराबाद, भोकरदन, आंधळा, धावडा, शिवना या संवेदनशील मध्ये दानापूर या गावावर त्याच्यावर लक्ष ठेवा आणि त्यांच्या सगळ्या समाजाला घेऊन सोबत चालवा, एवढंच सांगतो.
हे बघा, पालकमंत्री एक असतो, पण इथं उपपालकमंत्री का गार्डियन मिनिस्टर अजून काहीतरी दिलेला आहे. आता देवळाला जायचं असेल तर दुसरं कोणाला पाठवायचं, असा म्हणजे ह्याच्यात लोकांच्या बाबतीत चर्चा कुठंच कॅबिनेटमध्ये होत नाही, मंत्रिमंडळात होत नाही.
जय हिंद.
पण काय होते, सत्कार कोणी कोणाचा करायचा, कोण कुठं जायचं, पालकमंत्री कोण बनायचं.
धन्यवाद सर. यानंतर मी विनंती करतो भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार सन्माननीय चंद्रकांत अण्णा दानवे.
आमचा सरकारला एवढीच विनंती आहे की आज आमचा शेतकरी, कष्टकरी, मजूर जो अडचणीत आलेला आहे त्याच्याबद्दल तुम्ही काय करणार हे आम्हाला सांगा. तुमच्यासमोर जो कुठला पेच निर्माण झाला असेल, तो जर राजकीय असेल, तुम्ही तिथं 4 भिंतीत बसून काय डोकं फोडायची तिथं फोडा, पण आमच्या या शेतकऱ्याला तुम्ही मदत केलीच पाहिजे.
थोडी तुमच्यावर आलेली मरगळ झटकून टाकतो, तुम्ही घोषणा द्यायची. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नाही गेला बंगल्यापर्यंत आवाज.
नाही, पण कुणाला जायला पाहिजे आता मंदिर समिती? धार्मिक प्रश्न आहे. आता कुठला उपमुख्यमंत्री बोलवावा असं झालंय त्यांनी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
न्याय विधी विभागाला त्यांनी मार्गदर्शन मागवलं.
गेला गेला गेला.
टाइमपास केलेला आहे. न्याय विधी न्याय विभागाकडनं काय उत्तर येईल असं मला वाटत नाही.
शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष येणे तर पुढे पुढे.
फक्त तिथं खेळवत जाईल. जसं की नाशिकला अजूनपर्यंत पालकमंत्री मिळाला नाही, रायगडला तिथं मिळाला नाही, असाच हा प्रश्न ओलं घोंगडं हे भिजत घातलं जाईल असं वाटतं.
आजच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब
निलेश घायवळ यांचं कार्यालय पोलिसांनी सील केलेलं आहे. निलेश घायवळ यांचं कार्यालय पोलिसांनी सील केलेलं आहे.
पक्षाच्या वतीने भव्य शेतकरी आक्रोश मोर्चाच्या निमित्ताने
सकाळी छापेमारी केली होती, आता सील.
त्यांच्या मागे कोण कोण नेता आहे हे सुद्धा कुठेतरी पुढं आलं पाहिजे.
मोठ्या संख्येनं
मग एका बाजूला तुम्ही फोन करून जी व्यक्ती गाडीत नाही अशा व्यक्तीला तुम्ही कैद करा, तुम्ही तिथं पोलीस स्टेशनला आला असं तुम्ही सांगता, आणि दुसऱ्या बाजूला हे जे काही गुंड लोक आहेत यांना या राजकीय लोकांचं पाठबळ असल्यामुळे सामान्य लोकांना पासपोर्ट मिळत नाही, पण एखाद्या गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीला खोट्या नावावर पासपोर्ट मिळतो.
उपस्थित असलेले माझ्या जाफराबाद आणि भोकरदन तालुक्यातील सर्व शेतकरी बंधू आणि कष्टकरी कामगार सर्व स्तरातील उपस्थित असलेले
म्हणजे केवढा मोठा वर्धास्त राजकीय या गुंड्याच्या मागे असं आपल्याला बघायला मिळतं.
दोन्ही तालुक्यातील सर्व नेते कार्यकर्ते,
त्यामुळे हे सामान्य लोकांचं सरकार नाही, हे गुंडांचं सरकार आहे, कॉन्ट्रॅक्टरचं सरकार आहे असं म्हणावं लागेल.
आजच्या या आक्रोश मोर्चाला उपस्थित असलेले
महायुतीला गालबोट लागणार नाही अशी वक्तव्य टाळा, अशा सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्यात.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचे अध्यक्ष
असं कोण
एकनाथ शिंदेंनी सूचना दिल्या.
माननीय शशिकांतजी शिंदे साहेब,
नाही, आता स्वागत केलं पाहिजे या सूचनेचं.
या व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे नेते
विषय एवढाच आहे की देवेंद्र फडणवीस साहेब काही नेत्यांना म्हणतात खालच्या लेवलला जाऊन बोलू नका, आणि दुसऱ्या दिवशी ते लोक खालच्या लेवलला जाऊन बोलतात.
माजी आरोग्य मंत्री राजेश भैया टोपे साहेब,
त्यामुळे या नेत्यांचं पण त्यांचे आमदार ऐकत नाहीत असं आपल्याला आता वाटायला लागलेलं आहे.
आता ज्यांनी भाषण केलं
नाही तर फक्त नाटक करण्यासाठी आम्ही ही कारवाई करू ती कारवाई करू असं ते फक्त मीडियासमोर बोलतात, पण दुसरा कुठलाही आदेश त्या नेत्यांना नाही तर आमदारांना हा तिथं देत नाहीत हे सगळे नेते.
आणि आपल्यातून आता गेले ते जळगावमध्ये पुन्हा तिथे कार्यक्रम आहे, असे युवक आमदार तरुण तडफदार माननीय रोहितदादा पवार साहेब,
म्हणजे कुठेतरी फक्त खेळवत ठेवायचं मीडियाना, लोकांना, ही वृत्ती प्रवृत्ती या सरकारमधल्या नेत्यांची.
आपल्या व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्यांचं भाषण तुम्हाला ऐकायचंय आणि आपल्या मतदारसंघामध्ये काही घेऊन
मुंबईमध्ये मराठीच महापौर होईल आणि तो ठाकरे मातोश्रीचाच होईल असं
ते उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना यांची सत्ता ही मुंबईमध्ये 100% येईल आणि मित्र पक्षाबरोबर तिथं येईल.
असे तरुण तडफदार अहिल्यानगरचे खासदार माननीय निलेशजी लंके साहेब,
आणि नक्कीच महाराष्ट्राचा आणि खास करून मुंबईचा विचार करणारा एक मराठी माणूस हा तिथं सत्तेत येऊन बसेल असं मला वाटतं.
या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे खासदार
एक विषय समजून घ्या, आमच्यासाठी मराठी कोण? एक तर महाराष्ट्रात जन्मलेला, तो कुठल्याही धर्माचा असो, जातीचा असो, कुठलाही असो, पण महाराष्ट्रात जन्मलेला नाही तर महाराष्ट्रात आलेला, महाराष्ट्रात राहिलेला, पण मराठी भाषेला मान सन्मान देणारा, मराठी संस्कृतीला मान सन्मान देणारा हा आमच्यासाठी खरा मराठी माणूस आहे.
आदरणीय कल्याणरावजी काळे साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्रदेशचे युवकचे अध्यक्ष माननीय महबूबभाई, माजी आमदार आणि आपल्या जिल्ह्याचे निरीक्षक संजयजी वाकचौरे साहेब.